नमस्कार, beautiful recipes मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कलिंगडच्या बिया अगदी 2 मिनिटात कशा बाजूला करायच्या, तेही कोणतंही मशीन वगैरे न वापरता. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे कलिंगड खाणं शरीराला खूप चांगलं असतं. सगळीकडे कलिंगडसुद्धा दिसत आहेत बाजारात. तर कलिंगड खायचं म्हटलं तर डोळ्यासमोर आधी बिया दिसतात. तर या बिया सहज कशा वेगळ्या करायच्या ते पाहूया. तर आता हे कलिंगड आणलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मिठाच्या पाण्याने. आता याला आपण कापून घेऊया. तर मोठं कलिंगड आहे, याला आधी आपण मधून कापून घेऊया, नेहमी जसे कापतो तसे. तर बघूया आता कलिंगड, हे पहा अगदी छान मस्त आहे, लाल लाल आहे. असं लाल लाल कलिंगड खायला सुद्धा गोड असतं. तर आता याला कापण्याची पद्धत पाहूया. तर काय करायचं, सुरुवातीला जो साईडचा हिरवा भाग आहे तो आधी काढूया. तर मी एकाच साईडचा काढते, पूर्ण काढत नाही. तर असं एका साईडचा हा काढायचा आहे, थोडासा जड जातो हा हिरवा भाग काढायला. आता काय करायचं, याच्या उभ्या उभ्या स्लाईस करायचे, म्हणजे उभे उभे काप करायचे आहेत, आडवे काप करायचे नाहीत. आपण नेहमी काय करतो, कलिंगडचे आडवे काप करतो, पण असं न करता असे उभे उभे याचे काप करायचे. तर जसं जाड किंवा पातळ आपल्याला हवे आहेत तसे याचे काप करून घ्यायचे. कलिंगड खायचं म्हटलं तर सर्वात आधी या बिया डोळ्यासमोर येतात आणि त्या बिया काढून खायचं म्हटलं तर सर्वात मोठा त्रास वाटतो. कधी कधी या बियांमुळे कलिंगड खायला सुद्धा होत नाही, पण हा त्रास आता आपण कमी करणार आहोत. त्यासाठीच आपल्याला हे कलिंगड असं उभं उभं कापून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या अशा उभ्या स्लाइस काढायच्या आहेत. तर शरीराला उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप गरज असते, त्यासाठी कलिंगड हे खूप महत्त्वाचं असतं. तर इथे बघू शकताय असे मी उभे काप करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, ह्याचा जो साईडचा भाग आहे पांढरा हिरवा, म्हणजे याची जी साल आहे ती काढून घेऊयात. सुरुवातीलाच म्हणजे पूर्ण कलिंगडची साल काढायची म्हटलं तर ते जड जातं थोडंसं, म्हणूनच असे स्लाइस केल्यानंतर म्हणजे असे उभे काप केल्यानंतरच याची साल काढायची, ते अगदी सोपं जातं आणि सहजच निघतं. तर हे पहा अशा पद्धतीने याची साल काढलेली आहे. सांभाळूनच हे काम करायचं आहे. पुन्हा एकदा दाखवते. अशी पद्धतीने जर आपण साल काढली तर अगदी सोपं जातं. सुरुवातीलाच संपूर्ण कलिंगडची साल काढायचं म्हटलं तर ते खूपच जड जातं. तर हे पहा अशा पद्धतीने ही साल काढून टाकायची आहे. यामुळे अजिबात यामध्ये कलिंगड वाया जात नाही, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने साल काढायची. तर हे पहा इथे सर्व कलिंगडची साल काढून टाकलेली आहे. आणि हे पहा इथे तुम्हाला बियांची लाईन दिसत असेल, एका पोडीमध्ये 2 ते 3 अशा लाईन्स असतात. तर तिथूनच आपल्याला कलिंगडचे 2 भाग करायचे आहे, म्हणजे कलिंगड कट करायचं आहे. आणि या बिया बघा अगदी सहज हाताने बाजूला होतात, अगदी हातानेच ते कट होतं.
सहजच. हे पहा, अशा प्रकारे सहज हाताने कट होतं आणि यातील बियासुद्धा काढणं अगदी सहजच शक्य होतं, अजिबात वेळ लागत नाही. कलिंगड खाताना मध्ये मध्ये बिया आल्या तर खूपच इरिटेड होतं, त्यापेक्षा अशा सहज बिया बाजूला करून कलिंगड खाताना खूप मजा येते व काढायलाही अजिबात वेळ लागत नाही. ना कोणतं मशीन वापरायचं आहे ना काही मिक्सर वगैरे वापरायचं आहे, अगदी हातानेच या सहज बाजूला होतात आणि तुमच्या समोरच आहे, बघू शकताय. असे कलिंगडचे काप केल्यामुळे बिया काढणं किती सोपं जातं, म्हणून कलिंगडचे काप हे उभेच करायचे, त्यामुळे यातील बिया काढणं खूप सोपं जातं. तसेच साल काढणं सुद्धा अगदी सोपं होतं व असं कलिंगड खायला सुद्धा अगदी खूप छान वाटतं. तर इथे आता पूर्ण कलिंगडच्या बिया इथे काढूनही झालेल्या आहेत आणि इतक्या कलिंगडच्या बिया काढायला मला अगदी 2 मिनिटंसुद्धा लागलेली नाही आहेत. पटकन या बिया बाजूला केलेल्या आहेत. आता हे कलिंगड आपण असंच खाऊ शकतो, खूप गोड आहे, किंवा यावरती आपण मीठ जरी टाकलं तरी अगदी छानच चव लागते अजून कलिंगडची. अजून पाहिजे तर आपण यावरती चाट मसालासुद्धा टाकू शकतो, त्यामुळे सुद्धा अगदी चव खूपच छान येते. पण हे सगळं ऑप्शनल आहे, हे कलिंगड आपण असं सुद्धा खाऊ शकतो. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जरी तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.